सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून कार्यरत आहेत राहुल फॉर्टेक्स रिसर्च प्रॉडक्ट इथे फार्ट्स ना, ओके. आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल दोन हजार पंचवीस येथे कवी संमेलनामध्ये निमंत्रित कवी म्हणून आमंत्रित होते सर. अष्टपैलू संस्कृती कला अकादमी मुंबई, अक्षरमंच ऑनलाईन काव्यलेखन राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये त्यांनी गौरव पुरस्कार, काव्यभूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि लोकमत लोकमत काव्यसंध्यामध्ये देखील ते निमंत्रित कवी म्हणून प्रसिद्ध, सॉरी, निमंत्रित कवी म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलावण्यात आलं होतं. तर असे हे अनिल सोनवणे यांची कविता आपण ऐकूया.
धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम गुरु सर आणि पाटील सरांचे खूप खूप आभार मला संधी दिल्याबद्दल. कवितेचं शीर्षक आहे पुस्तक. पुस्तकासारखे सुंदर चित्र नाही, पुस्तकासारखे सुंदर चित्र नाही, पुस्तकासारखा कुठे मित्र नाही. पुस्तक मनाला घडवत राही, पुस्तक मनाला घडवत राही, शब्द सोबती कसले भय नाही. वेड लावी श्वासांना सुगंध, वेड लावी श्वासांना सुगंध, कविता गझल कथा निबंध, वाचून वाचून मिळे आनंद, कधी न सुटणारा हा छंद. अक्षर अक्षर कळू लागते, पुस्तकासारखे मन हे वागते, रात्र रात्र सोबत जागते, कुशीत याच्या झोप लागते. पुस्तक करते हृदय चांगले, पुस्तक करते हृदय चांगले, पुस्तकांसाठी कुणी घर बांधले. झुकत नसते कधीच मस्तक, झुकत नसते कधीच मस्तक, डोक्यात जेव्हा असते पुस्तक, डोक्यात जेव्हा असते पुस्तक. खूप खूप धन्यवाद.